खदीजा शेख या Jihadi वृत्तीची सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनीअरिंग कोंढवा येवलेवाडी Pune येथे शिकत असून Pakistan भारत युद्धस्थितीत असताना Pakistan जिंदाबाद अशा पोस्ट केल्या असल्याने तिच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यासाठी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे.
जय श्रीराम. आज आम्ही इथं रस्ता रोको हा आंदोलन घेतलाय, कारण ह्या सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये शिकणारी पोरगी ही भारतात राहून, भारतात शिकून, भारताचे सगळे आपल्या जे सरकारने सुविधा केल्या त्यांचा लाभ घेऊन ही पोरगी Pakistan जिंदाबाद हे स्टेटसला ठेवती आणि हा खूपच असं भयानक प्रकरण आहे. तिचं बघून अशा कितीक मुलं अजून उत्सुकता होऊ शकतात. आपण जर आज हिच्यावर कडक कारवाई केली नाही तर उद्या हीच गोष्ट कुणीही करू शकतं, कुणीही त्याला प्रेरित होऊ शकतं. पण आज जर आम्ही हे जे केलंय हे बघून प्रशासनाने तिच्यावर कडक कारवाई केली, कडक गुन्हा दाखल केला, योग्य पद्धतीने तिला जर अटक केली, शिक्षा दिली तर ही हिंमत परत कुणीच कुठल्या कॉलेजमधली शिक्षिका, शिक्षक किंवा कुठला विद्यार्थी किंवा भारतातला कुठलाच नागरिक करणार नाही. आज जर कोण Pakistan जिंदाबाद म्हणू शकतं, पी एफ आय सारख्या दहशतवादी संघटनेचा त्यांचा हात, त्यांच्यासोबत हात असू शकतो, ते त्यांचे कार सभासद असू शकतात, आम्हाला काय सांगता येते. पोलिसांनी पोलिसांनी महाराष्ट्र पोलिसांचा आम्ही खूप आदर करतो, पण तुम्ही इथं येऊन आम्हाला हा आंदोलन बंद करण्यापेक्षा जाऊन कोंढव्यात धाड मारा आणि ते बघा की ती पोरगी पी एफ आय संघटनेमधनं येते का, तिचा परिवार ह्या सगळ्या गोष्टीमधनं जातो का, किंवा कोंढव्यामध्ये किती हे असे Jihadi अजून राहिलेत त्यांना बाहेर फेका आणि आमचा कोंढवा आणि आमचा भारत हा सुरक्षित करा.
खदीजा शेखला अटक करा.
भारताचा तिरस्कार करणारी मुलगी भारतात राहते, अशा मुलीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अशा मुलीला अटक झालीच पाहिजे.
नेमकी काय प्रकरण आहे आणि तुझी काय मागणी किंवा तुमच्या समस्या आता जे जमला त्यांची काय मागणी?
तिने इन्स्टाला स्टोरी टाकली होती, हिंद Pakistan जिंदाबाद. ज्या वेळेसला Pakistan आणि भारताचे युद्धाची चालले होते त्यावेळेसला तिने अशी स्टोरी टाकली होती. ती भारतात राहते म्हणल्या भारताला सपोर्ट कराय म्हणजे करायला हवं होतं तिने. तिने अशी स्टोरी टाकली आणि तिने माफी पण अजून मागितली नाही. अशी स्टोरी टाकून तिला स सगळ्या सर्वात प्रथम तिला बोलण्यात आलं होतं की तू हे असं केलं आहे, तिला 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 मान्यच नाही तिची चूक.
देशविघातक असं काही तिच्या पार्श्वभूमी आहे का त्या मुली?
हो, तिच्या कुटुंबा कुटुंबात असे आहे, म्हणजे चेक पण केलं आहे. याच्या आधी तिचे काकांचा काहीतरी संबंध आहे
कशा संदर्भात?
दहशतवाद, हां, दहशतवादी संघटनाशी.
जय श्रीराम. प्रशासनाला जर काही कारवाई करता जमत नसेल तर मी पाकिस्तानामध्ये जाऊन ते Pakistan उद्ध्वस्त करेल.